पाणी आमच्या हक्काचं, तोपर्यंत पाणी नाही, तोपर्यंत पाणी नाही. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, तोपर्यंत पाणी नाही, जोपर्यंत पाणी नाही.
नमस्कार. आज आपण बिलोली तालुक्यातील हरनाळी ग्रामपंचायत या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जर सांगायचं झालं तर गेल्या चार दिवसापासून गावातल्या दलित वस्तीमधील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व अ, भांडे धुण्यासाठी किंवा बाहेर वापरण्यासाठी पाणी मिळत नसल्यामुळे हे पाणी आम्हाला मिळावं या मागणीसाठी या ठिकाणचे हनुमंत देवराव शिंदे या ठिकाणचे एक युवक आहेत, त्यांनी गेल्या चार दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आपलं आमरण उपोषण चालू केलेलं आहे. या गावातली समस्या अत्यंत बिकट परिस्थिती असलेली या ठिकाणचे नागरिक बोलून दाखवत आहेत. या ठिकाणी हनुमंतराव शिंदे हे गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले असताना सुद्धा या ठिकाणचे स्थानिक प्रशासन असो किंवा या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असो यांनी आजपर्यंत सुद्धा या ठिकाणी यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. त्यामुळे आज चौथा दिवस असताना या ठिकाणी या सदर उपोषणाला अनेक नागरिकांचा, अनेक सामाजिक संघटनांचा, अनेक मित्रपरिवारांचा त्यांना पाठिंबा मिळत आहे. आजूबाजूच्या गावचे सरपंच, आजूबाजूच्या गावचे नागरिक आणि जिल्ह्यातल्या अशा काही सामाजिक संघटना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहेत. मात्र हा पाण्यासाठी सुरू असलेला उपोषण मात्र या ठिकाणी तालुका प्रशासन, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी अजूनपर्यंत दखल घेतली नाहीत, ही खंत खेदाची बाब म्हणावी लागेल. या ठिकाणी हनुमंतराव शिंदे अजूनही चौथ्या दिवसापासून उपोषणाला आहेत. या ठिकाणी आपण या ठिकाणी पाहिला तर सोबत त्यांच्या गावातल्या दलित व, व समाजाच्या महिला त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. त्यासोबत त्यांनी भांडे घेऊन या ठिकाणी बसलेले आहेत. ह्या गावातली एकत्रित परिस्थिती बघितला तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी नळं उभारण्यात आलेत, मात्र या ठिकाणी नळाला पाणी नाही. टाके आहेत गावात, मात्र त्या टाकीमध्ये पाणी नाही. अशी भीषण समस्या या ठिकाणी गावातली या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी हनुमंत शिंदे जे चार दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची समस्या आणि गावातली जी व्यथा आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे स्वतः उपोषण करते जे चार दिवसापासून हरनाळी ग्रामपंचायतच्या कार्यालयासमोर या ठिकाणी पाण्याच्या मागणीसाठी, हे स्वार्थासाठी नाही तर माझ्या समाजाला, माझ्या दलित समाजाला पाणी मिळावं अशी त्यांची माफक अपेक्षा आहे आणि ह्या पाण्यासाठी ह्या व्यक्तीनं, या तरुणाने या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. काय सांगणार आहात, काय म्हणणं आहे नेमकं?
माझं माझ्या दलित समाजासाठी पाणी मिळावं आणि जे बी पाणी आहे ते माझ्या हक्काचं मिळावं, ते वैयक्तिक कोणाच्या बोरचं भेटू नवं, जे काय आहे ते हक्काचं भेट भेटावं आम्ही.
आता सद्यस्थितीमध्ये तुमच्या समाजाला म्हणजे या ठिकाणी दलित वर्ग जे आहे त्या ठिकाणी पाण्याची कुठलीच ग्रामपंचायतची व्यवस्था नाही का?
नाही, दलित वस्तीमध्ये तर नाही.
कुठला हातपंप म्हणा, बोर बोरवेल म्हणा, टाकी म्हणा, मग मग तुम्ही पाणी कसं पिता त्या ठिकाणचे लोक आणि तुम्ही कसं पाण्याची समस्या कशी दूर करता?
नाही नाही, कुठली कुठलीच नाही. जे पाणी आहे ते महादेवाच्या मंदिराचं आहे. त्या मंदिरापाशी एक बोर मारलेले आहे. त्या बोरचं आम्ही भांड्यानं जाऊन डोक्यावर उचलून आणून पितात ते. ते सांडपाणी, सांडपाण्यासाठी फक्त पिण्याचं पाणी कुंडलवाडीहून आणतात.
बोरवेल म्हणजे या ठिकाणी ग्रामपंचायतनं आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये एकही बोरवेलची उभारणी केली नाही का?
हां, पिण्याचं.
बोरवेल वगैरे
नाही, एकही केले नाही. आमच्या दलित वस्तीमध्ये आतापर्यंत हातपंप कोणतं बोरवेल आतापर्यंत एकही आले नाही.
मग आपल्या उपोषणाच्या प्रमुख मागण्यामध्ये फक्त पाण्याचीच मागणी आहे का अजून काही इतर मागण्या घेऊन आपण या ठिकाणी बसलो?
मागण्या भरपूर होते माझे, पण मी ते मागणी माझ्या उपोषणाच्या बॅनरवर मी छापलेले नाही. ते प्युअर ब्लॉकचं काम जे काय होतं ते अर्धवट होतं गावातलं. जे नालीकाम जे आहे ते योग्य झाले नाही, ते काम दूषित झालेले आहे, ते काम बरोबर नाही. ते काम, ते पाणी जे आमच्या घरात शिरत आहे, ते नालीचं बांधकाम उंच झाल्यामुळं ते क- पाणी आमच्या घरामध्ये शिरत आहे.
मग या ठिकाणी आपल्याला आजपर्यंत कोणी येऊन भेटीगाठी घेतलीत का प्रशासन किंवा लोकप्रतिनिधी?
आले होते विस्तार अधिकारी साहेब, ते पत्र दिले होते. त्या पत्रामध्ये असं आम्हाला जे टाईम दिलेले होते, इतक्या दिवसात तुम्हाला मारून देतो आम्ही बोर म्हणून, एवढंच पत्र दिले होते. त्याच्या
तुमचं उपोषण माघार घेण्यासाठी तुम्हाला प्रशासन काय करावं लागेल किंवा तुमची नेमकं मागणी काय करावी?
माझ्या दलित समाजासाठी बोरवेल पाणी लागेपर्यंत मारू देण्यात यावं, प्रमुख मागणी.
ही प्रमुख मागणी. बोरवेलची सुविधा केली की तुमचं उपोषण माघार होईल.
हो.
आपण पाहिलं या ठिकाणी हनुमंतराव शिंदे या ठिकाणी गेल्या चार दिवसापासून अमरण उपोषणासाठी बसलेले असताना सुद्धा या ठिकाणचं कुठलंच प्रशासन त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. ही खेदाची बाब म्हणावी लागते. त्यांनी जे पाण्याच्या उपोषणासाठी, म्हणजे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न नाही तर समाजासाठी, जे माझ्या समाजाला पाण्यासाठी जे वनवन भटकावं लागत आहे, बाहेरच्या ठिकाणाहून डोक्यावर पाणी आणावं लागत आहे, ही व्यथा त्यांनी जवळून पाहिलेली आहे आणि ही व्यथा दूर करण्यासाठी त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला. प्रशासकीय दरबारी, शासन दरबारी त्यांनी निवेदन पाठपुरावा करून सुद्धा शासन कुठलीच दखल घेतली नाही. त्यामुळे त्यांनी अखेर या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. मात्र हे बसलेलं असताना सुद्धा त्यांनी सोबत काही दुसऱ्या दोन तीन मागण्या सोबत आहेत. मात्र त्यांची प्रमुख मागणी आहे की माझ्या समाजाला पाणी लागेपर्यंत जर त्यांनी बोरवेल मारून दिलं तर माझं उपोषण माघार घेतलं जाईल. म्हणजे प्रशासनानं किंवा या ठिकाणचे जे कोणी लोकप्रतिनिधी असतील त्यांनी ह्या दलित वस्तीमध्ये जर पाणी लागेपर्यंत बोरवेल जर मारण्याचा प्रयत्न केलात आणि मारून दिलात तर त्यांचं उपोषण या ठिकाणी मागं होऊ शकतं, असं हनुमंतराव शिंदे जे उपोषण करते आहेत ते या ठिकाणी सांगत आहेत. त्यामुळे जे अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी ज्यांनी जो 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 कोणी या ठिकाणी आजपर्यंत त्यांना आलेले नाहीत तर उपोषण यांची माघार घेण्यासाठी लोकप्रतिनिधी सरसावणार का प्रशासन सरसावणार, कोण येणार यांच्या उपोषणाची दखल घ्यायला, हे आता आपल्याला पाहावं लागणार आहे. कॅमेरामन संदीप सोबत यादव लोकडे, हरनाळी, बिलोली.
आमची काय एवढी अन्याय, आमची अन्याय कुठं मिटल की नाही मिटल? आम्ही गा- गावात असून सुद्धा नसल्या खाली हाव.
कसं करावं? या न्यायला न्याय देत्या की का न्याय देना? हा, चार दिवस झाला आमचं पोरग बसून आहे, तर ते न्यायला आम्हाला कोणी न्याय देणार येणार नाही, का बोलणार सुद्धा नाहीत. आमदार साहेब, तहसीलदार साहेब, भिडो साहेब, तुम्ही कुठं आहो?
आज चार दिवसापासून माझे मिस्टर उपोषणला बसलेले आहेत, तरी पण त्यांची काहीच तक्रार घेतलेली नाहीत. निवेदन देऊन सुद्धा ते निवेदन दिल्या म्हणून आम यांच्या विरोधामध्ये ते पाणी बंद केलेले आहेत. आमच्या मालकी हक्काचं पाणी आहे, आम्ही कधीही बंद करू शकता असं म्हणत आहेत. माझ्या मिस्टरला काही झालं तर प्रशासन जबाबदार राहील.
पंधरा वर्षापासून सरपंचगी करून आज दलित वस्तीत घोटभर पाणी सुद्धा प्यायला नाही. पंचायत समिती, हे तहसीलदार लोक, हे बीडीओ साहेब, हे सगळे लोक पाण्याची व्यवस्था करायला मत मागायला येतात. आम्ही तुला पाणी देऊ, काही देऊ, ते देऊ, हे देऊ. मत मागजेपर्यंत सगळे आम्ही आहो. मग ते निवडून आले की सगळं काहीच नाही, ते तिकडं आम्ही इकडं. आम्हाला एका एका घोटासाठी एका एका माणसाच्या घरी जाऊन पाया पडावं लागले. हा, हे कुठे गेले लोक? हे प्रशासन कुठे गेले तुमचं? चार दिवसापासून पोरगा आज तुमचं इथं उपासनला बसून आहे, कोण भेट द्यायला तयार नाही. हा, काय म्हणणार गेले हे प्रशासन? काही ना बाई जर जबाबदार झालं तर हे प्रशासन जबाबदार राहील बघा. आम्हाला पाण्याशी मतलब. आज पंच्याहत्तर वर्ष होऊन स्वातंत्र्य, भारत स्वतंत्र होऊन सुद्धा आम्हाला पाणी नाही प्यायला. हा, कुठे गेले हे सगळं? आमच्या गावची निधी नाही, आमच्या नावची निधी येत नाही की येऊन कोणी घेत आहे. आता काय तर निर्णय लावायला पाहिजे की नाही?